कशी वाटली काका zunka bhakari टेस्ट?
सो टेस्ट एकदम लाजवाब आहे. फर्स्ट टाइम लाईफमध्ये zunka bhakar खाऊन राहिलो, ते पण अमरावतीमध्ये.
खूपच छान वाटते यार. ठेचा लय तिखट आहे फक्त.
अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आपण आलो आहे अमरावतीमधल्या कोर्टासमोरच्या वऱ्हाडी zunka bhakar केंद्रामध्ये. सो जवळपास मी तीन वर्ष अमरावतीमध्ये राहिलो, तरी पण या ठिकाणी मी ना zunka bhakar खाल्ली नाही आहे. सो आज प्रयत्न झाला आहे, आज मी कुंदनसोबत आलो आहे या ठिकाणी zunka bhakar खायला. सो या ठिकाणी आहे zunka bhakar.
नमस्ते भैया, क्या नाम है आपका?
नमस्ते, रोशन नाम है मेरा.
अच्छा, अ, कितने साल से यहाँ पे zunka bhakar का स्टॉल लगा रहे हैं आप?
ये तो पंद्रह साल हो गए हमको यहाँ पर.
अच्छा, अ, zunka bhakar क्या प्लेट रहती है?
पचास रुपए, दो रोटी बेसन आता.
इधर का एड्रेस क्या है?
ये कोर्ट कोर्ट के सामने, जिला परिषद जिला परिषद गेट के सामने.
मित्रांनो, zunka bhakar आपल्याला पडली आहे पंचवीस रुपये प्लेट. सो यामध्ये भाकर आहे, इथं इथं zunka काय म्हणते त्याला?
नहीं, zunka.
Zunka, बेसन, हा कांदा, निंबू आणि इथं चटणी, या मतलब ठेचा दिलेला आहे. हे सर्व तुम्हाला फक्त पंचवीस रुपयामध्ये मिळते. सो हे दुकान आहे ठीक अमरावतीच्या कोर्टासमोर. तुम्ही या ठिकाणी या, पंचवीस रुपये प्लेटच आहे आणि जबरदस्त अशी टेस्ट आहे या zunka भाकरची. टेस्ट करून पाहिजे,
हा, अंदाज आहे ना अजून.
एकदम क्लास.